नमस्कार. कलिंगड खाल्ल्यानंतर साली टाकून देतो, तर त्याच सालींपासून आज आपण इथे कमी साहित्यात टूटी फ्रूटी बनवणार आहोत. अगदी छान अशी कलरफुल टूटी फ्रूटी तयार होते, अगदी बाजारामध्ये मिळते त्याचप्रमाणे आपण अगदी कमी साहित्यात घरच्या घरी टूटी फ्रूटी बनवू शकतो. तर आज आपण कलिंगडाच्या सालींपासून इथे टूटी फ्रूटी बनवणार आहोत. तर इथे आपण ही कलिंगडाच्या साली घेतलेल्या आहेत. कलिंगड कापून झाल्यानंतर त्याच्यावरचा जो लाल रंगाचा भाग असतो तो काढून टाकायचा आहे आणि आपल्याला फक्त सफेद रंगाचा भाग आहे तो ठेवायचा आहे. तर त्याच्यावरील पूर्ण लाल कलरचा भाग असतो तो काढून टाकायचा आहे आणि पाठीमागच्या साईडला हिरव्या कलरची जाड अशी साल असते, ती आपण सुरीच्या सहाय्याने किंवा अशा पद्धतीने त्याची साल पूर्ण काढून घ्यायची आहे. तर इथे आपण हिरव्या रंगाची पूर्ण साल काढून झालेली आहे आणि आपल्याला सफेद रंगाचा जो भाग आहे त्याची आपल्याला टूटी फ्रूटी बनवायची आहे. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. इथे सर्व सालींचे आपण छान तुकडे करून झालेले आहेत. आता इथे हे तुकडे करून झालेले आहेत आणि हे तुकडे आपण आता एका वाटीने आपण मोजून घेणार आहोत. तर इथे एक कोणत्याही घरातल्या एका वाटीने आपण मोजून घेणार आहोत. इथे एक वाटी छान भरून झालेली आहे आणि आता आपण दुसरी वाटी भरून घेणार आहोत. तर इथे एकूण आपले 2 वाट्या छान तुकडे भरून झालेले आहेत. घरातील कोणतीही एक वाटी घ्यायची आणि असं मेजरमेंट घ्यायचं, म्हणजे छान टूटी फ्रूटी तयार होते. तर इथे 2 वाटीभर आपले हे छान कलिंगडाचे तुकडे, कलिंगडाच्या सालीचे तुकडे तयार झालेले आहेत. तर त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण तुकडे मोजून घेतले त्याच वाटीने 3 वाट्या आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे गॅस चालू केलेला आहे आणि आता आपण पाण्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. ज्या वाटीने आपण कलिंगडाच्या सालीचे तुकडे मोजले त्याच वाटीने आपण 3 वाटी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे आणि 2 वाटी आपण जे कलिंगडाच्या सालीचे तुकडे तयार करून घेतलेले ते आपण आता पाण्यामध्ये छान 5 ते 7 मिनिटासाठी उकळून घ्यायचे आहेत, म्हणजे शिजू द्यायचे आहे. 5 ते 7 मिनिटासाठी छान आपण याला उकळी येऊ द्यायची आहे. लक्षात ठेवा, 7 मिनिटाच्या वर जास्त ठेवू नका. 7 मिनिटं झाल्यानंतर आपण गॅस बंद करून टाकायचा आहे. तर इथे आता एक छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान कलिंगडाच्या सालीचे तुकडे छान उकळलेले आहेत, साधारण त्याला चमक आलेली आहे. तर इथे 7 मिनिटं झालेली आहेत आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि एका चाळणीवर आपण हे तुकडे आहेत ते गाळून घेणार आहोत.
तर इथे आपण आता एक चाळण घेतलेली आहे आणि जे तुकडे आपण उकळून घेतलेले आहेत ते आपण चाळणीवर अशा पद्धतीने छान गाळून घेणार आहोत. पूर्णपणे पाणी निथळू द्यायचं आहे. ते इथे पूर्णपणे पाणी छान निथळलेलं आहे. आणि आता दुसऱ्या बाजूला आपण एका पातेलीमध्ये ज्या वाटीने आपण कलिंगडाच्या सालीचे तुकडे मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी इथे साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण साखर घेतली त्याच वाटीने एक वाटी आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपल्याला साखरेचा पाक करायचा नाही आहे, तर साखर आपल्याला छान विरघळून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि छान साखर आपण विरघळून घेणार आहोत. तर साखर छान आपण सतत ढवळत राहायचं आहे. इथे आपल्याला पाक तयार करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला छान साखर ढवळून घ्यायची आहे. तर इथे साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. तर आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आपण जे कलिंगडाच्या सालीचे तुकडे आहेत जे चाळणीवर आपण निथळून घेतलेले ते तुकडे आता 7 ते 8 मिनिटांसाठी छान आपण साखरेच्या पाण्यामध्ये छान उकळू द्यायचे आहे. तर लक्षात ठेवा, 7 ते 8 मिनिटांसाठी आपल्याला छान स्लो गॅसवर हे तुकडे आहेत ते आपण छान उकळू द्यायचे आहे, म्हणजे साखरेचा पाक छान आतमध्ये असा मुरतो. तर अधूनमधून छान हे तुकडे आहेत ते ढवळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता छान कलिंगडाच्या सालीचे तुकडे आहेत ते आपण छान अशा पद्धतीने छान ढवळून घ्यायचे आहेत. तर इथे 7 ते 8 मिनटं झालेली आहेत आणि आता गॅस बंद करायचा आहे. आणि हे छान आपले कलिंगडाचे सालीचे तुकडे आहेत ते साखरेमध्ये छान मुरलेले आहेत. आता इथे गॅस बंद झाल्यानंतर आपण जे तुकडे आहेत ते आपण 3 बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण छान 3 बाउलमध्ये आपले हे कलिंगडाच्या सालीचे तुकडे काढून घेणार आहोत. आता आपण इथे खाण्याच्या रंगाचा वापर करणार आहोत. जे खायचे रंग असतात तर ते आपण इथे वापरलेले आहेत. इथे जर तुम्हाला आवडत नसतील तर नाही वापरले तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण खायचा रंग हिरवा घेतलेला आहे, त्यानंतर इथे आपण पिवळा रंग घेतलेला आहे आणि एक कलर आपण आहे तो ऑरेंज कलर घेतलेला आहे. असे आपण हे लिक्विड कलर घेतलेले आहेत. तुम्हाला जर आवडत नसतील तर नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. हे रंग किराणा स्टोअरमध्ये मिळतात. तर इथे आपले आता हे कलर छान मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान आपले हे टुटी फ्रुटीचे रंग छान तयार करून झालेले आहेत. तर प्रत्येकाला वेगवेगळे चमचे घ्या, म्हणजे कलर मिक्स होणार नाही.
तर इथे आपण बाऊलमध्ये 3 वेगवेगळे चमचे घेतलेले आहेत. एकमेकाला कलर लागण्याची शक्यता असते तर बरोबर दिसणार नाही म्हणून आपण इथे 3 बाऊलमध्ये 3 वेगवेगळे आपण चमचे घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता खूप छान असा कलरफुल अशा टुटी फ्रुटी तयार झालेल्या आहेत. तर आता हे टुटी फ्रुटीचे बाऊल आहेत ते आपण फॅनखाली 7 ते 8 तासासाठी आपण ठेवून देणार आहोत. तर इथे 7 ते 8 तास छान आपण हे फॅनखाली ठेवणार आहोत, म्हणजे छान कलर मुरले जातील. ते पाहू शकता 7 ते 8 तास झालेले आहेत आणि 7 ते 8 तासानंतर आपण इथे टुटी फ्रुटीमधील पाणी पूर्णपणे पाहू शकता सुकलेलं आहे. तर टुटी फ्रुटी साधारण ओल्या आहेत तर आपण त्या एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. तर इथे एक चाळण घेतलेली आहे आणि चाळणीवर आपण टिश्यू पेपर ठेवणार आहोत आणि टिश्यू पेपरवर आपल्याला हे छान टुटी फ्रुटी आहे ती आपण छान अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. टुटी फ्रुटी हे साधारण ओलसर आहेत, त्याच्यामुळे जर जास्तच ओलसर झाले टिश्यू पेपर तर चेंज करून घ्यायचे आहेत. आणि आपण हे आता 2 दिवसासाठी छान टुटी फ्रुटी आपण वाळू द्यायचे आहेत. 2 दिवस हे टुटी फ्रुटी आपण छान फॅनखाली ठेवून देणार आहोत. 2 दिवसांनंतर छान कडक होतात. तर अशा पद्धतीने इथे टुटी फ्रुटी छान आपण पसरवून झालेली आहे आणि 2 दिवसानंतर पाहूया. तर इथे 2 दिवस झाल्यानंतर इथे टुटी फ्रुटी पाहू शकता पूर्णपणे आळलेले आहेत, म्हणजे छोटे छोटे तुकडे झालेले आहेत. इथे 2 दिवसानंतर पूर्णपणे वाळलेले आहेत. तर एका बाउलमध्ये आपण आता त्या काढून घेणार आहोत. अगदी मार्केटमध्ये मिळतात तसेच आपण घरच्या घरी कमी साहित्यात अगदी टुटी फ्रुटी बनवू शकतो. तर इथे पाहू शकता अगदी मार्केटमध्ये मिळतात तशाच आपण घरच्या घरी कमी साहित्यात टुटी फ्रुटी बनवू शकतो. तर एका बाउलमध्ये आपण आता त्या काढून घेणार आहोत आणि अगदी कलरफुल अशा ह्या टुटी फ्रुटी तयार झालेल्या आहेत. तर हे तुम्ही टुटी फ्रुटी वाळून झाल्यानंतर एका बरणीमध्ये ठेवून देऊ शकता आणि अगदी केकमध्ये, आईस्क्रीममध्ये ह्याचा वापर करू शकता. खूप छान घरच्या घरी अगदी कमी साहित्यात अशा ह्या टुटी फ्रुटी तयार झालेल्या आहेत. तर इथे टुटी फ्रुटी छान वाळवलेल्या आहेत आणि आता आपण त्या एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. छान अशा घरच्या घरी अगदी कमी साहित्यात टुटी फ्रुटी बनवू शकतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान अगदी तयार होतात. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.